काँग्रेसने जाहीर केलेल्या यादीत माजी खासदार मिलिंद देवरा यांची वर्णी लागलेली आहे. मात्र दक्षिण मुंबईत शिवसेनेचे अरविंद सावंत देवरांविरोधात उभे राहण्याची दाट शक्यता आहे आणि ही लढत आता अटीतटीची होणार आहे, यात काहीच शंका नाही. आणि याच संदर्भातला TV9चा हा स्पेशल रिपोर्ट.
युतीच्या जागा वाटपात दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात अरविंद सावंतच निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. तर काँग्रेसनं जाहीर केलेल्या यादीत मिलिंद देवरा यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. त्यामुळे दक्षिण मुंबईची लढत अटीतटीची होण्याची दाट शक्यता आहे. 2014 सालची आकडेवारी पाहता देवरांना ही निवडणूक म्हणावी तशी अवघड नाही आणि म्हणावी तशी सोपीही नाही. कॉस्मोपॉलिटन चेहरा असलेल्या या मतदारसंघात गुजराती, राजस्थानी आणि मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणावर आहे. युती झाली असली तरी भाजपची पाठराखण करणारा हा वर्ग धनुष्यबाणासाठी बाहेर काढण्याचं मोठं आव्हान शिवसेनेसमोर असणार आहे. शिवडी वरळी या विधानसभा मतदारसंघासह मराठी पट्ट्यात शिवसेनेची स्वतःची हक्काची मतं आहेत. 2014 मध्ये शिवसेनेकडे अरविंद सावंत विजयी, 1,28,564 मतांनी विजयी. काँग्रेसच्या मिलिंद देवरांचा पराभव. उच्चभ्रू वर्गातील तसंच गुजराती मारवाडी मतं खेचण्याचं आव्हान शिवसेनेसमोर असणार आहे. काँग्रेसच्या देवरा यांनी हक्काचा मतदारसंघ परत खेचण्यासाठी कंबर कसली आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं ओवेसींचा पतंग त्यांना आडवा जाणार का, असा प्रश्न सध्या निर्माण झालाय. मुस्लिम मतांमधून आहे आणि काँग्रेसचा परंपरागत मतदार सोबत राहील यासाठी देवरा यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्टसह TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.